आज बुधवार 28 मे 2025. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, मला अद्याप तुम्हाला पुष्कळ गोष्टी सांगावयाच्या आहेत, परंतु आताच तुमच्याने ते सोसवणार नाहीत. तरी तो सत्याचा आत्मा येईल तेव्हा तुम्हाला मार्ग दाखवून सर्व सत्यात नेईल. कारण तो आपल्या स्वतःचे सांगणार नाही, तर जे काही ऐकेल तेच सांगेल आणि होणाऱ्या गोष्टी तुम्हास कळवील. तो माझा गौरव करील, कारण जे माझे आहे त्यातून घेऊन ते तुम्हास कळवील. जे काही पित्याचे आहे ते सर्व माझे आहे. म्हणून मी म्हणालो की जे माझे आहे त्यातून घेऊन ते तुम्हास कळवील. चिंतन. कधीही नाश पावणारा नाही अशा शाश्वत संपत्तीकडे नजर लावा. संत पीटर नोलेस्को हे शेवटपर्यंत व्रतस्थ प्रापंचिक धर्मगुरू म्हणून कार्यरत राहिले. इसवी सन 1218 साली पवित्र मरियेने त्याला दर्शन देऊन मरसू येथील ख्रिस्ती गुलामांची सुटका करण्यासाठी एक संघटना स्थापन करण्याची प्रेरणा दिली. या संस्थेला दयामातेची संस्था असे नाव प्राप्त झाले. प्रभू येशू ख्रिस्ताने शिष्यांना सांगितले होते की कैवारी आत्मा हा सत्याचा आत्मा आहे आणि तोच तुम्हाला मार्ग दाखवून सत्यात नेईल. सत्य काय आहे ते आपल्याला समजावे व सत्याचे मार्ग आपण सर्व स्वीकारावा म्हणून प्रार्थना करूया.